खुनाचा प्रयत्न करून फरार असलेल्या सराईत आरोपीला पाथर्डी फाटा वासन शोरूम येथे पोलिसांनी ताब्यात घेऊन चोरीच्या दहा मोटरसायकल जप्त केल्या. आज दिनांक तीस ऑगस्ट रोजी दुपारी साडेचार वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट दोन कडील पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण व पोलीस हवालदार मनोज परदेशी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार चोरी गेलेली बुलेट मोटरसायकल एक इसम पाथर्डी फाटा परिसरात विक्रीसाठी येणार आहे. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचण्यात आला. वासन टोयोटो शोरूमच्या रस्त्यावर रॉयल एनफिल्ड बुलेट मोटरसायकल घेऊन जाणाऱ्या संतोष अशोक खंगाळ, वय वर्ष एकतीस, राहणार सातपूर याला ताब्यात घेण्यात आलंय. त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्याने मोटरसायकल चोरी केल्याचं कबूल केलंय. पोलिसांच्या मानवी कौशल्याच्या आधारे त्याच्या ताब्यातून एकूण दहा मोटरसायकल असा एकूण पाच लाख तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. सदर आरोपीने अंबड, पंचवटी, आडगाव, म्हसरूळ, इंद्रनगर, उपनगर भागातून मोटरसायकल चोरी केल्याचं निष्पन्न झालंय. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट एक कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार अतुल पाटील, नंदकुमार नांदुडीकर, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रकाश महाजन, सुनील आहेर, संजय सानप, चंद्रकांत गवळी, प्रकाश बोडके, प्रवीण वानखेडे अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. वृत्तसंकलन विभाग, AB News, Nashik.